मीरा रोडमधल्या न्यू म्हाडा रहिवासी संघ सार्वजनिक मंडळाचा गणपती सध्या आकर्षणाचा विषय बनलाय. अवघ्या दुसऱ्या वर्षात या मंडळानं आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावर्षी या गणेशोत्सव मंडळानं साक्षरता, स्वच्छता, पर्यावरण आणि मुलींचं रक्षण या चार मुद्द्यांवर जनजागृती करणारा सुंदर देखावा तयार केला आहे. गणेश मूर्ती कागदी लगद्यापासून तयार केली, तसंच मंडपाची सजावटही कागद, लाकूड याचा वापर करूनच करण्यात आली आहे. बाप्पाला दान म्हणून वही आणि पेन भाविकांकडून स्वीकारलं जात आहे. या वही आणि पेन गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत.
जे आज आपण मीडियामध्ये ऐकतो किंवा लहान मुलांपर्यंत जो संदेश गेला पाहिजे की टिळकांनी ज्याप्रमाणे गणेशोत्सव साजरा करण्याचा त्यांचा जो काही हेतू होता तो कुठल्या प्रकारे आपल्याला साध्य करता येईल आणि लहान मुलांपर्यंत, नेक्स्ट जनरेशनपर्यंत तो कसा पोहोचवता येईल, त्यासाठी आम्ही ही कागदी मूर्ती आणण्याचा ह्या वर्षीपासून सुरुवात केली आहे.
लहान मुलीवर जो अत्याचार होतो त्याच्यावर आम्ही सा एक संदेश पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे की काय होतो नक्की, कसं करतात आणि कशावरनं पुढे जाऊन त्या आम्ही त्याचा विरोध करू शकतो, याच्याबद्दल आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे.